भाजपचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आल्याने पक्षानं मोहिते पाटील यांना कारणे दाखवा नोटीस बजावली होती. सबळ पुराव्यांचा आधार घेत पक्षांकडून कारवाई केली जाण्याची शक्यता असल्याने आता रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपला टोकण्याचा निर्णय घेतलाय की काय, असा प्रश्न विचारला जातोय. रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याकडूनच आपला पराभव करण्यात आल्याचा आरोप राम सातपुते यांनी केला होता. त्यानंतर पक्षाकडून त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आली होती. अशातच आता रणजितसिंह मोहिते पाटलांनी थेट मातोश्री गाठली. रणजितसिंह मोहिते पाटील मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भेटीला गेले आहेत. रणजितसिंह मोहिते पाटील आज तब्बल दीड तास मातोश्रीवर पक्षप्रमुख पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या निवासस्थानी उपस्थित होते. एकीकडे भाजप रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाईची भूमिका घेत असताना रणजितसिंह मोहिते पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्याचं समजतंय. मात्र दोन्ही नेत्यांमध्ये काय चर्चा झाली यावर अद्याप कोणतीही माहिती मिळाली नाही.